नमस्कार मित्रांनो मित्रांनो आपण आलो आहोत वेल्हवली कामशेत मावळ या सेकंदाच्या बैलगाडा शर्यत घाटावर आलो आहोत. तरी मित्रांनो, आज सेकंदाच्या बैलगाडा शर्यत घाटावरील प्रक्षेपण मी तुम्हाला दाखवत आहे. तरी चला पाहूया आपण वेल्हवली कामशेत मावळ बैलगाडा शर्यत घाट. नमस्कार मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त कैलासवासी सुभाषशेठ सुदाम गायकवाड बैलगाडा संघटना यांनी भव्य संविधान केसरी छकडी स्पर्धा आयोजित केली आहे. तरी मित्रांनो, आज या छकडी स्पर्धेचा आनंद ल- घ्या. नमस्कार मित्रांनो, कैलासवासी सुभाष शेठ सुदाम गायकवाड बैलगाडा संघटना आयोजित संविधान केसरी छकडी स्पर्धा वेल्हवली कामशेत मावळ. अ, तरी मित्रांनो, आज या वेल्हवली कामशेत मावळ बैलगाडा शर्यत घाटावर या आणि शर्यतीचा आनंद लुटा.
स्वागत आहे आपल्या मराठमोळ्या चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे मावळ माती. आणि हो, चॅनेला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आता थोड्याच वेळात वेल्हवली कामशेत मावळ या शर्यत घाटाचे पूजन होणार आहे. तरी चला पाहूया आपण वेल्हवली मावळ या घाटावरील पूजन.
विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त दिवंगत सुभाष शेठ सुदाम गायकवाड बैलगाडा संघटना मावळ यांच्या सौजन्याने दिनांक दहा दहा पाच दोन हजार पंचवीस वेल्हवली या ठिकाणी आज भव्य असं संविधान केसरी स्पर्धा आयोजित केली आहे. तर सर्व सर्व गाडा शौकीकांना अ, विनंती, आपण या गाड्यात स- लाभ घ्यावा. हे बाळा साईडला.
याला लावलं की.
नाही नाही, तो नाही परत आता येत पुलावर नाही का काय नाही ब्रिज खाली गाडी वरती आपल्या गावात.
शेठ गायकवाड बैलगाडा मालक संघटना यांना आपलाही ग्रामस्थाच्या वतीनं.
हा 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 गाडी. <laughs> नाही नाही, ये ये. हा.
नारळ ते पाटील फादर भेटते.
एक दगड आणा, दगड आणा.
हो, या इकडं. एक आहे नारळ. घ्या तो, तो घ्या.
शंभर एकशे
एकशे चाळीस.
कमीत कमी एकशे चेअरमन.
आई शाबास.